नमस्कार, सत्यशोधक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी मोहन बोरकर. सध्या आपण वाई तालुक्यातील कवठे या गावात आहोत. कवठे गावातून जनतेतून, कवठे गावच्या जनतेतून विद्यमान आमदार आणि शरदचंद्रजी पवार गटाच्या तुतारी चिन्हावर असलेल्या अरुणादेवी पिसाळ यांना कसा प्रतिसाद मिळतोय हे आपण आज इथल्या प्रेक्षकांच्याकडून, इथल्या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. बघूया आपण लोकांना काय वाटतंय, जनतेच्या मनातला काय कौल आहे. नमस्कार. कवठे गाव आहे, कवठे गावात कसं काय विकास कामांच्या अनुषंगानं काय सांगतंय वातावरण?
विकास कामं पहिल्यापासून चांगल्या पद्धतीने झालेली आहेत. आमदारांनी केलेली होती, आबांनी. वातावरण चांगलं आहे त्यामुळे.
आता अरुणादेवी पिसाळ ह्या शरदचंद्र पवार गटातून उभे आहेत.
आहेत ना. त्यांचं अजून म्हणजे तसं पहिलं मदन आपा होते त्यावेळेला त्यांचं प्रारंभ चांगलं दिसून येत होतं. आता अजून ते सक्रियमध्ये आले नंतर दिसेल काय त्यांचं ते.
कामाच्या बाबतीत आता शरद पवार साहेबांना मानणारी माणसं आहेत इकडं.
पहिल्यापासून आहे तिकडे मानणार.
अजून आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. माझ्यासोबत आता हे काही राष्ट्रवादीचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते होते प्रचाराच्या दरम्यान, त्यांच्याही मुलाखती आपण घेतोय आणि त्याच संदर्भात अजून काय आपल्याला लोक भेटतील, लोकांची आपण चर्चा करणार आहोत. बघूया पुढे या. असू द्या. अजूनही आपण काही काही लोकांच्या मुलाखती घेतोय. माझ्यासोबत अजूनही काही गावातली मंडळी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कवठे गावात कसा विकास झाला, कशा पद्धतीने झाला किंवा विकास झालाय का नाही, दोन्ही पक्षाच्या प्रचाराची रणधुमाळी कशी आहे. माझ्याबरोबर अजून काही इकडे माणसं आहेत, आपण विचारूया त्यांना. काय सांगतंय वातावरण?
वातावरण तुतारी.
तुतारी का बरं?
स्थानिक प्रश्न न सुटलेल्या मोठ्या अडचणी, शाश्वत विकास भागाचा, त्याच्यामुळे असं वाटतंय. आणि पवार साहेबांप्रेमींची संख्या आणि मतदारसंघातली बदललेली परिस्थिती, ही उमेदवारी डिक्लेअर होण्याच्या आधी कदाचित परिस्थिती विद्यमान आमदारांना सेफ होती. पण ही उमेदवारी आल्यानंतर निवडणुकीत चांगला ट्विस्ट आलाय आणि वातावरण बदलतंय थोडं असं वाटतंय.
काय कवठे गावातून कसा प्रतिसाद भेटेल तुतारीला?
कवठे गावातून तुतारीला इथलं जे विद्यमान आमदारांच्या विरोधी जो गट आहे त्यांचं मतदान तर भेटेलच त्यांना. जो पक्षी राजकारणाचा विचार करता तो विषय आहे. आणि प्लस ह्याच्यात आता विद्यमान आमदार यापूर्वी पवार साहेबांच्या बरोबरच होते ना, आता पवार साहेबांच्या सोबत नाहीत आणि या भागात पवार साहेब प्रेमी असणाऱ्यांची संख्या आणि पहिले मदनदादा भोसलेंचा असणारा गट, हे सगळेजण शक्यतो तुतारीचंच काम करणार आहेत अशी परिस्थिती आहे.
गावातून किती टक्के मतदान होईल तुतारीला आणि राष्ट्रवादी घड्याळाला?
काय सांगता येतोय तसं?
तर गावातून साधारण 40% मतदान होईल तुतारीला. राष्ट्रवादी घड्याळ इथं प्लस राहील, कारण हा त्यांचा हा बालेकिल्ला असल्यासारखी परिस्थिती आहे. पण तरी इथं स्थानिक जी लोकांची नाराजी पाण्याच्या बाबतीतली खूप आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांची विचाराल तुम्ही तर ते कार्यकर्ते नाहीच म्हणतील. जो खरा सर्वसामान्य शेतकरी आहे की ज्याला कवठे केंद्र योजनेचा लाभ काहीच भेटलेला नाही तो.
अशी किती लोक असतील गावात?
खूप, 50% पेक्षा जास्त लोक.
ती लोक तरी मकरंद आबांनाच मतदान करणार?
नाहीत करायचे असं आम्हाला वाटतंय पाणी प्रश्नावर तरी, कारण
तुम्ही म्हणताय 60% जनता तिकडे काम करते.
ती इथला त्यांचा असलेला जुना संपर्क आणि जुनी कार्यकर्त्यांची संख्या, इथलं जिल्हा बँकेचं असणार राजकारण, या सगळ्या गोष्टी आहेत त्याला.
आता तुम्ही एक गावकरी म्हणून मला सांगा, मकरंद आबांनी इकडे काय काय आश्वासनं दिलेली आणि ती त्यांनी पाळलेत?
रस्ते विकासाचं जे स्थानिक लोकप्रतिनिधीचं काम असतं ते त्यांनी केलेलं आहे, परंतु कवठे केंद्र योजनेचं आश्वासन त्यांनी पाळलेलं नाही.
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 अजून?
तेच मेजर आहे ह्या भागासाठी. बाकी डेव्हलपमेंटच्या बाबतीत इथले कोणाची काही तशी विशेष तक्रार नाही.
नाही.
पण जे मुख्य शेतीच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो ह्या 12-13 गावांचा, ज्या गावावर त्यांनी इतकी वर्ष राजकारण केलं, म्हणजे राजकारणाची सुरुवात ह्या भागापासून झाली आणि सातत्यानं सत्तेत आहेत, म्हणजे सत्तेच्या बाहेर आहेत असं बी काही प्रश्न नाही. एक 4 वर्ष सोडली 2014 ते 19, तर ते सातत्यानं सत्तेत आहेत आणि त्यांना काही फार अवघड नव्हते. 200-400 कोटीची योजना, 200-300 कोटीची योजना पूर्णत्वास नेणं हा काही फार गंभीर विषय नव्हता, पण तो राहिला आहे. त्यामुळे ह्या भागात नाही म्हणलं तर नाराजी. आता तुम्ही कार्यकर्त्यांची संख्या विचारात घेता विचारायला जाल तर तो तुम्हाला म्हणणार नाहीत की नाराजी आहे म्हणून, पण मतदारांची 100% नाराजी तुम्हाला कळेल.
मतदार मतदार नाराज आहेत.
मतदार नाराज आहे.
माझ्या बरोबर अजूनही काही मंडळीत. बाबा नमस्कार.
नमस्कार. नाही, भाऊंच्या मताशी मी सहमत आहे, पण काही वस्तुस्थिती तशी आहे.
बर. कशी?
जसं दिसतंय कवट्यात तसं बाहेर वातावरण तसं नाही.
नाही नाही, कवट्यातलं वातावरण कसं सांगतंय?
अगदी 40% अगदी 100% होणार. कवठे म्हणा, इतर बाहेर सुद्धा बाहेरची परिस्थिती तीच आहे.
बर बर.
तर आमदारांच्या विषयी किंवा काय आपलं म्हणजे वैयक्तिक त्यांच्याविषयी कुठलंच हे नाही.
नाही ते नाही, ती बरोबर आहे. हा.
त्यांनी विकास केला आहे. आम्ही काय थोडेसे पाण्याच्या बाबतीचं असेल किंवा आमच्या काही पाणंद रस्ते असतील,
हम्म, हम्म.
त्या रस्त्याच्या बाबतीत थोडंसं त्यांचा निष्काळजीपणा झालेला आहे आणि त्याच्यातून थोडीशी नाराजी असल्यामुळं
कोणाचा नाराज?
आपली आमची तुतारीची मतदाराची, हां,
मतदाराची. कोणावर नाराजी आहे?
आमदाराविषयी किंवा थोडीशी आमची काय जी आहेत
बर बर. आमदारांनी काय मागच्या वेळेस आश्वासन काय दिले होते का तुम्हाला?
नाही, आमची ज्यांनी जी दिलं आहे ना तो त्यांनी भरपूर तसं दिलेलं आहे, नाही असं नाही, पण काही जी आमची कामं रस्त्याची म्हणा, पान रस्ते आहेत, पुन्हा हे अडवणूक, हां, प्रमुख खाजगी रस्ते, ह्या ज्या अडचणी आहेत इथं थोडंसं कुठं दुर्लक्ष होतं आहे आणि ते जर त्वरित झाले असते तर थोडासा काहीतरी फरक झाला असता.
हम्म, हम्म. प्रमुख प्रमुख रस्ते. हा हा. हम्म. हम्म. बर.
एवढीच आमची विषय आहे. पण बाकी म्हणजे विषय त्यांच्याविषयी आम्हाला काय बोलायचे नाही. पण अगदी 40% मतदान.
आता तुम्ही इथल्या भागातले, गावातले, ते अजित पवारांच्या गटात त्यांनी जायला पाहिजे होतं का शरद पवार गटात?
नाही, मग आमचं तसं वैयक्तिक मत पवारांच्या मागच राहायला पाहिजे होतं. पण आता काय आहे, ह्या वरच्या लेवलच्या हे त्यांच्या अडचणी तशाच आहेत, दादांच्या बी तसेच आहेत, आबांचे तसेच आहेत.
तुम्हाला काय वाटतंय, कशासाठी गेला असेल दादा बरोबर?
काय आता हे समोर कारखाना घेतला, सगळ्या संस्था बँका आहेत, हे आहेत, हे आहेत, सगळं त्यांच्याकडे आहे. कारखाना वाचवायचा होता, म्हणजे थोडं सभासदांचं हित बी त्यांनी बघितलंय, नाही असं नाही. त्याच्यामुळे
पण आता जनतेतून हा रोष एक निर्माण होतोय की नाही का, कारखाना सगळं तुमच्याकडं, मार्केट कमिटी, जिल्हा बँक, खासदारकी, याचा कुठे परिणाम होईल का?
कसं आहे, थोडाफार होईल, नाही असं नाही, अगदी 100% होईल. का एक हाती सगळी सत्ता राहिली की लोकांना थोडंसं ते हे होतं, म्हणजे योग्य वाटत नाही, म्हणून ते होईल, नाही असं नाही.
होय.
म्हणजे माझं वैयक्तिक मत मी सांगतोय.
म्हणजे ह्याचा कुठे तर परिणाम होईल?
हां, थोडाफार होईल, झाल्याशिवाय राहणार नाही.
नाही. बाबा, तुम्हाला काय वाटतंय या?
आम्हाला वाटतं काय झालं, त्यांनी दुष्काळामध्ये पाणी इकडे दिलं म्हणजे सर्वांना दिलं असं आहे का? आज मोरकरवाडी, वाघाव, केंजळ ह्या गावाला 5-5 दिवस पाणी नव्हतं मिळत, त्यावेळेला त्यांनी लक्ष दिलं नाही. त्यांनी ते आपल्या बाजूला समजा पाणी नेलं.
ते आपल्या बाजूला म्हणजे कुठल्या?
गोपेगाव साईडला.
बर.
ज्यासाठी ही स्कीम आहे कवठं केंजळ म्हणल्यानंतर त्या भागाला फायदा झालाच नाही ना.
बर. म्हणजे ज्यांच्यासाठी ही होती त्यांना.
तुम्ही आश्वासन मग ही योजना मी म्हणतो कवठं केंजळ बंद करा आणि केंजळ गोपेगाव करा ना.
आणि योजनेचं नाव काय?
हा, कवठे केंजळ.
आणि पाणी कोणाला?
पाणी त्यांना, ज्यांची नावं नाहीत त्यांना.
हा काय प्रकार? बर, हा काय प्रकार आहे?
निवद्या पाणी संध्या मिळतं का बोले, पण जास्त ताणी लिहिलीत लोक.
हा, बर, बरोबर.
तुम्ही आज तिसरी पिढी झाली, उद्या आमची पुढची पिढी काय म्हणणार, तुम्ही काय केलं राहून इतके दिवस, नाव ठेवणार आहेत.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग ते तुम्ही हाती घ्या ना. ज्यावेळेला निवडणूक येईल त्यावेळेला आम्ही हे करू, आम्ही ते करू, हे कशासाठी? आज कवठं म्हणलं की बसमध्ये, STमध्ये लोक जागा देत होती कवठं म्हणलं की उठून.
बघा.
आज त्या गावाला मिंद व्हायला लागले का? जागा मिळत नाही, ST थांबत नाही इथं. का थांबू शकत नाही? याचा विचार कोणी करत नाही. आज बायका माणसं दोन दोन महिला सुरू भुंजेला उतारतात तर गाडी थांबत नाही, दुसऱ्या गाडी यायला लागते. हे आमचं म्हणणं आहे की तुम्हाला करायचा नाही विकास, सर्वकडे लक्ष द्या ना, तुमचं तुम्हीच बघू नका, हे आमचं म्हणणं आहे. यासाठी लोक नाराज आहेत.
मकरंद आबाचं आता हे जे चाललंय या की आमदारकी एका घरात, खासदारकी एका घरात, ह्याच्यावर रोष काय?
हो, ह्यांच्याच घरात पाळणा हल्ला पाहिजे का? दुसरे लोक बुद्धिवान नाहीत का?
केसरीरावांनी सुद्धा राजकारण केलं, त्यांनी त्यांच्या घरातला कधी मोठा केलाय का? ह्यांनाच का आशा सुटली? हे आमचं म्हणणं आहे की दुसरी आहेत ना विधान, त्यांनाही तुम्ही देणार असाल.
ह्याचा परिणाम कुठं होईल का मतदारांवर?
होणार ना, होणार ना, 100%.
हम्म?
लोक नाराज आहेत ह्या बाबतीत.
लोक ओपन बोलत नाहीत,
ओपन
बोलत नाही, पण बोलत
लोक ओपन बोलत नाहीत, पण ते आतून कसे आहेत, उघड येणार अशी अवस्था होती.
हम्म.
म्हणजे थोडं त्याला काय अर्थ नाही ना, असेल काय ते स्पष्ट मत मांडलं पाहिजे, त्यांनाही ते कळलं पाहिजे, विद्यमान आमदारांना सुद्धा कळलं पाहिजे की बाबा काय केलं पाहिजे काय नाही.
बरोबर. गेल्या 15 वर्षात आता इथं कामाची
आणि कसं आहे, कुठलीही संस्था लहान असली म्हणजे व्यवस्थित काम करते, मोठी झाल्यानंतर पोकऱ्या सुरुवात होती, हम करू कायदा, हे नको आहे.
बर. बरोबर.
बदल पाहिजे, काही वर्षांनी सुद्धा बदल पाहिजे, विरोधक हा पाहिजेलच.
बरोबर आहे. आता हे मला सांगा, आता अजित पवारांच्या गटात गेले शरद पवारांना सोडून, तर ही दोन्ही पैकी आता ते म्हणाले की मी विकासासाठी गेलो.
आता अजित पवार गेले ना त्यावेळेला मकरंद पाटील यांच्याकडे गेले त्यावेळेला शरद पवार म्हणले लक्ष्मण तात्या कुठं होती ना आत्ताची पिढी कुठे आहे, याचा विचार त्यांनी केला पाहिजे होता.
बरोबर.
हा, ज्यांनी तुम्हाला झाड लहान रोपट्याचं तुम्हाला मोठं रोपटं केलं, कुणामुळे केलं?
ह्याचा कुठं परिणाम होईल?
हो, हे आज आहे उद्या नाही. उद्या अजित पवार तुझं काय सांगता येते, निवडून येतील असं वाटतंय? मग
इकडे पण चुरस कशी होईल?
चुरस होणार, तुतारीची होणार चुरस.
हम्म? तुतारीच.
यांना विचार.
काय सांगताय या कवट्यातल्या?
नाही, ह्या वेळेला तुतारीच आम्ही देणार.
सगळीच तुतारी म्हणताय, काय भानगड आहे?
कारण तो तसा एक शब्द बोललाय नितीन काका, ते एका गावापासून काय आम्ही काय पडणार आहे का?
काय बोलला?
तर त्या ह्याच्यासाठी त्याला आम्ही आतापर्यंत त्यांनाच मतं दिलेत, पण आता ह्या पुढं नाही, यंदा तर नाही.
नाही नाही, हे जे तुम्ही बोलला ही कधीची गोष्ट आहे?
हा, हे आत्ताचीच आहे.
किती दिवस पूर्वी, महिना 2 महिने?
खासदार झाल्यावरच ते बोललेत की एका गावापासून काय आमचं नडत
काय बोलले? म्हणजे काय सभेत बोलले का कुठं?
नाही, नाही, असं तिरकस बोललेत ते.
काय एका गावातून आमचं काय
राहत नाही काही, आम्ही पडतही नाही म्हणून.
लोक सांगतात ना की असं असं आहे, तसं तसं आहे, कवठ्यातली लोक असे असे म्हणतात, कवट्यावर आमचं अवलंबून आहे, आम्ही बाहेर निवडून येऊ, अशा भाषा आहे त्यांची. दुसरं काय?
म्हणजे गाव कवठे गावात लोक नाराज आहेत म्हणायचं.
हो, नाराज आहे. कमी हो.
उघड होत नाही नाराजी.
मला काय प्रचार कसा काय चाललाय घड्याळाचा असू द्या किंवा तुतारीचा?
नाही, ते काय त्याच्यापर्यंत, पण आमच्या गावात आमचा नियम आहे की तुतारीला ह्या वेळेला मतदान करायचं सगळे.
गावाचा नियम आहे?
हा, सगळे निम्म तरी 60% तरी आम्ही तुतारीला मत देणार.
काय बोलताय?
हो.
60%?
होय.
एवढं कॉन्फिडन्स न कसं काय बोलताय?
त्यांनी हा हो, मग तसं ते वागले सगळे घर सगळे पदच त्यांना पाहिजेत.
सर्वसामान्य माणसाचं मत.
स्वतः कॉलेजचं सुद्धा पद सोडलं नाही.
सगळी काय काय पद आहेत?
खासदार आहेत, आमदार मागं होते, आत्ताही आमदारच आहेत, कारखाने चेअरमन आहेत, बँकेचे चेअरमन आहेत आणि आत्ता स्वतःच्या थोरल्या भावाला सुद्धा कॉलेजवर ठेवले, पद दिले. म्हणजे बाकीची काय काहीच नाही, ते काहींना कळतच नाही बाकीच्यांना.
त्यांनी काय तुम्हाला द्यायला पाहिजे?
नाही नाही, इतर कुणाला द्या ना, दुसरे नेते नाहीत का? किती तरी तालुक्यात आहेत नेते.
म्हणजे ह्याच कारणामुळे तुम्ही नाराज?
हा, याच कारणामुळे आमचं बाकी. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ते गोपेगावला ही पाईपलाईन नेली आहे, ते एक आमच्या सागर धाब्याविषयी वडा आहे, त्या वड्याला एक पाईप त्यांनी जोडली, पण ती जोडली नाही त्या याला, पाणी मात्र त्याला नाही. त्यावेळी मी त्यांच्या निरीक्षण आणून दिले, तर ते म्हणजे चुकून राहिली, ती जोडली जाईल म्हणजे.
होय.
हो.
मग आता ते योजनेचा वापर ही चालू झालंय का? पाणी येतंय का?
अजिबात नाही, जोडलीच नाही तर पाणी येणार कुठनं? अजूनही कुणी बघून या तुम्ही, कुणालाही बघायचं असेल तर बघा.
आता ते सांगतात की आम्ही बाबा काम चालू केलंय, पाणी नेलंय लोकांपर्यंत सगळं.
बघा ना तुम्ही, न्या ना कुठं कुणाला बघा, आमच्या तिथं जोडले का त्यांनी? त्यांनी कबूल झालेत म्हणजे की बाबा ती जोडायची चुकून राहिली, ते अजून जोडली नाही.
कवट्यातल्या लोकांचा कसा प्रतिसाद राहील?
ते काय ते त्यांची ते नेहमीप्रमाणेच आहे, त्यांची आहेत ती आहेतच, पण आम्ही ह्या वेळेला बदल, आम्ही आतापर्यंत त्यांना साथ दिली, अरे काम करतोय चांगला म्हणून आम्ही साथ दिली त्यांना, पण ते आताच देणार नाही, त्यावेळेला तर देणार नाही.
मग आता नेमकं मुख्य कारण कुठलं तुमचं?
हेच की की तुम्ही स्वतःच पोटा इंगोळ वाढताय, बाकीच्यांना काहीच कळत नाही काय राजकारणात.
हेच म्हणणं आहे तुमचं.
हेच म्हणणे आमचं.
आता अजित दादा गेलं सोडून शरद पवारांना, आणि शरद पवारांना सोडून गेल्यानंतर ना मकरंद पाटील त्यांच्या गटात गेला अजित पवार. मग ही कसं काय योग्य आहे का अयोग्य?
अहो, अजित दादा का गेला? 70 कोटीचा घोटाळा आहे आणि ते दडण्यासाठी तो गेलेला आहे. ते आम्हाला नाही ते त्यांनी सांगायचं.
आला तुम्हाला
त्यांनी इथं येऊन सांगावं, वेगळं होऊन त्यांनी लढावं शरद पवारांच्या बरोबर.
तुम्हाला बरं माहिती आहे 70,000 कोटीचा घोटाळा.
अहो, बारीक सुद्धा पोरग सांगेल. आणि तो काय दडण्यासाठी गेलाय.
तरी पण आबा कसं काय त्यांच्याकडे गेले?
आबा म्हणजे आम्हाला कारखान्याला मदत केली म्हणून.
बस.
हो, म्हणून, हो, तेवढंच कारण त्यांना आहे.
तेवढंच.
बाकी काय? होय.
70,000 कोटी.
70,000 कोटी म्हणजे तुमच्या लक्षात आहे बघ.
हा, निश्चित आहे. तो काय सांगतो शरद पवार हे अजितदादांना सुद्धा इथं येऊन सांगा मी केलं नाही म्हणून, आम्ही त्यालाच ठाम विचारतो. मग तुम्ही ते सेपरेट लढा ना, तुम्हाला लढायचं असेल शरद पवारांच्या विरुद्ध सेपरेट लढा. भाजपच्या गोट्यात गेले आणि भाजपचा आमचा विरोधच असतो ते पहिल्यापासून. मोरारजीभाई पंतप्रधान होते, सोनं स्वस्त केलं तर ते आपल्या मुलांसाठी केलं, जनतेसाठी नव्हतं केलं. त्यानं भरल्या तिजोऱ्या त्यांनी.
धन्यवाद. थोडंच बोलला पण चांगलं बोलला. तुम्हाला 100% आबा बघतेल, तुमच्याकडे येतील ही अपेक्षा आहे आमची.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.